तीन महिन्याआधी बाभुळगाव नगरपंचायतीचे अपक्ष नगरसेवक यांनी नगरपंचायत प्रांगणात नगरपंचायतमध्ये झालेल्या भ्रष्ट कारभाराचा उच्चस्तरीय समितीद्वारे चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी याकरिता आमरण उपोषण केले होते. तेरा दिवस चाललेल्या उपोषणानंतर उपोषणाच्या चौदाव्या दिवशी आमदार तथा आदिवासी मंत्री अशोक उईके यांनी उपोषणस्थळी भेट देऊन सर्व प्रकरणाचे चौकशीच्या आश्वासनानंतर नगरसेवकाचे उपोषण मागे घेण्यात आले होते आणि यवतमाळ जिल्हाधिकारी यांना चौकशी करून पंधरा दिवसात अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. परंतु साडेतीन महिने लोटल्यानंतरही अद्यापही चौकशीचे अहवाल देण्यात आलेले नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे ज्या नगरसेवकाने उपोषण केले होते त्या नगरसेवकाचे सत्ताधारी नगरसेवकांसोबत गुप्त चर्चा सुरू असल्याची चर्चा सध्या शहरात रंगली आहे. सदर चौकशी आणि अंतिम टप्प्यात असून नगरपंचायतीमध्ये झालेल्या कोट्यवधीचा भ्रष्टाचार उघड होण्याची शक्यता आहे. या कारणामुळे सत्ताधारी पक्ष आता सक्रिय झाले असून चक्क उपोषणकर्त्या नगरसेवकालाच आपल्या हातात घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. साडेतीन महिने लोटूनही अहवाल सादर न करणे आणि उपोषणकर्ता नगरसेवकाचे सत्ताधारी नगरसेवकासोबत गुप्तचर्चा हे प्रश्नांना उत्थान देत आहेत. यात कोणतेही आर्थिक व्यवहार तर होत जा होत नाही ना, अशी चर्चा सध्या शहरात रंगली आहे.